आजपासून घरगुती गॅस सिलेंडर तब्बल पन्नास रुपयांनी महाग झालेला आहे. एका सिलेंडरसाठी आठशे तीन ऐवजी आता आठशे त्रेपन्न रुपये मोजावे लागणार आहेत. विशेष म्हणजे उज्ज्वला गॅस योजनेतल्या सिलेंडरनाही दरवाढ लागू असेल, तशी माहिती पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी दिलेली आहे. तर दुसरीकडे केंद्र सरकारनं पेट्रोल आणि डिझेलवरील उत्पादन शुल्कात प्रति लिटर दोन रुपयांची वाढ केलेली आहे. त्यामुळे पेट्रोल आणि डिझेलचे दरही वाढणार असल्याची माहिती आहे. पेट्रोलवर आता शुल्क प्रति लिटर तेरा रुपये आणि डिझेलवर दहा रुपये असणार आहे. यामुळे काहीच दिवसात पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीही वाढू शकतात. म्हणजे जनतेला दरवाढीची डबल झळ बसणार आहे. आजपासून घरगुती गॅस सिलेंडर तब्बल पन्नास रुपयांनी महाग झालेला आहे. एका सिलेंडरसाठी आठशे तीन ऐवजी आता आठशे त्रेपन्न रुपये मोजावे लागणार आहेत. विशेष म्हणजे उज्ज्वला गॅस योजनेतल्या सिलेंडरनाही दरवाढ लागू असेल, तशी माहिती पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी दिलेली आहे. तर दुसरीकडे केंद्र सरकारनं पेट्रोल आणि डिझेलवरील उत्पादन शुल्कात प्रति लिटर दोन रुपयांची वाढ केलेली आहे. त्यामुळे पेट्रोल आणि डिझेलचे दरही वाढणार असल्याची माहिती आहे. पेट्रोलवर आता शुल्क प्रति लिटर तेरा रुपये आणि डिझेलवर दहा रुपये असणार आहे. यामुळे काहीच दिवसात पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीही वाढू शकतात. म्हणजे जन